त्या तलाठ्याच्या पार्टनर पत्रकाराला लाचलुचपत विभागाने ठोकल्या बेड्या, महसूलसह पत्रकारिता क्षेत्रात खळबळ. तर वृत्तवाहिनीच्या कथित पत्रकार आरोपीला मिळाली किती दिवसाची पोलीस कोठडी? मात्र तलाठी अद्यापही फरार. बघा सविस्तर न्यूज NMPवर.
पोलीस
प्रशासनाला सहकार्य करा. अजिबात लिहून द्या, लिहून द्या. तुम्ही सहकार्य करा. माझ्या गाडीला हाणायचं काही काम नव्हतं, तुम्ही लिहून द्या मला, लिहून द्या मला तुम्ही का बुवा मी गाडी धरलेली. मी गाडी 100% आणतो, तुम्ही लिहून द्या. मी गाडी धरली, मी गाडी धरली, मी लिहून राहिलो म्हणून लिहून द्या.
आम्ही लिहून देतो, तुम्ही पोलीस स्टेशनला चला, लिहून देतो.
लगेच तिथं लिहून द्या तुम्ही भाऊ.
नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती साकूर या गावातली. प्रेक्षकांनो, साकूर गाव म्हणजे पठार भागातील एक मोठी गजबजली बाजारपेठ. मुळा नदी साकूरच्या पूर्वेकडून गेल्याने मोठ्या प्रमाणात वाळूसाठे साकूरच्या भागात उपलब्ध आहेत. याच गावातून याआधी देखील बेसुमार वाळू उपसा तसेच खडी क्रेशरच्या माध्यमातून गौण खनिज वाहतूक केली जाते. हीच गौण खनिज वाहतूक करत असताना अधिकृतरित्या फार कमी प्रमाणात गौण खनिज वाहतूक केली जाते. याच गौण खनिजाची म्हणजे खडीची वाहतूकचा डंपर सुरू ठेवण्यासाठी मांडवे सजा येथील तलाठी अक्षय ढोकळे, कामगार तलाठी मांडवे याने राहुरी कारखाना येथील खडी वाहतूकदार निलेश साहेबराव झावरे याच्याकडे तब्बल 50,000 रुपयाची लाच मागणी करत ती स्वीकारल्याची घटना देखील नुकतीच घडली आहे. प्रेक्षकांनो, ज्या सरकारी कर्मचाऱ्यांनी लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या पत्रकारावर लोकशाहीची मूल्य जपण्याची जबाबदारी असती, तेच काही पत्रकार आणि काही सरकारी अधिकारी कर्मचारी लोकशाहीच्या मूल्याची पायमल्ली करतात. प्रेक्षकांनो, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक यांच्याकडून मिळालेल्या अधिकृत माहितीनुसार आरोपी तलाठी अक्षय ढोकळे आणि यूट्यूब वृत्तवाहिनीचा प्रतिनिधी रमजान शेख याच्यावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल झाला आहे. पुढील तपास नाशिक लाचलुचपत विभागाचे पोलीस उपाधीक्षक एकनाथ गंगाराम पाटील हे करत असून यूट्यूब वृत्तवाहिनीचा पत्रकार रमजान शेख याला माननीय न्यायालयापुढे हजर केले असता त्याला 3 दिवसाची पोलीस कोठडी न्यायालयाने मंजूर केली आहे. मुळात ज्या तलाट्याने पत्रकारास हप्ता वसुली करायचा ठेका दिला होता त्या तलाट्याचं CDR record तसेच त्याचे बँक खाते देखील लाचलुचपत विभागाने तपासले पाहिजे. तालुक्यातील भ्रष्ट महसूल यंत्रणा आणि अधिकारी कर्मचारी लाखो रुपयाची माया दर महिन्याला जमा करतात. याचा असणारा पगार आणि यांनी कमावलेली मालमत्ता याची देखील चौकशी करून माननीय न्यायालयासमोर सर्व पुरावे लाचलुचपत विभागाने सादर केले पाहिजे आणि फक्त निलंबन न होता शासकीय सेवेतून अशा भ्रष्ट कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना कायमचे बडतर्फ केले पाहिजे, हीच मागणी सर्वसामान्य जनतेकडून होत आहे.